दृष्टीने एक असणार आहे. मला मिळालेली ऊर्जा, मला आज मिळालेले हे नेतृत्व, त्या मुलांच्या मधला आत्मविश्वास, त्या मुलांचा हावभाव, हालचाल, त्यांची भाषाशैली हेही मला शिकायला मिळालेलं आहे. हेही मी आज घरी घेऊन जाणार आहे आणि माझ्या मुलांना आणि बायका पोरांना सांगणार आहे, मला हे चैतन्याचं चांदणं आज मला मिळालंय. माणूस चंद्रावरती गेला, आता आपण तिथं पोहोचलेलो आहे, संशोधन चालू आहे. तुमच्या रूपानं मलाही संशोधनाची एक संधी मिळालेली आहे आणि ही चैतन्याची संधी मी माझ्या घरी घेऊन जाणार आहे. संपूर्ण घरभर ही संधी पसरणार आहे आणि माझ्या मुलांना सांगणार आहे, कधीतरी एकदा त्या कोराळ्यात जा आणि तिथल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घे आणि मग तुला कळेल वक्तृत्व स्पर्धा काय असते. अशा प्रकारची ही आगळी वेगळी वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. परीक्षक म्हणून आम्हा सर्वांना बोलवलं, आपण आमचा यथोचित सन्मान केला, याबद्दल संयोजन समितीला मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मला सहन केलं आतापर्यंत याबद्दल आपल्या सर्वांच्या ऋणात राहायचं.